नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टी व्ही मराठीमध्ये स्वागत. विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाले, पण अद्यापही त्यांना सरकार स्थापन करण्यात यश आले नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कथित नाराजीमुळे सरकार स्थापन करण्याचा मुहूर्त लांबल्याची चर्चा आहे. पण आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी यामागील खरं कारण सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे शपथविधी लांबल्याचे ते म्हणाले आहेत. छगन भुजबळ पुढे बोलताना म्हणाले की, महायुतीमध्ये गृहमंत्रीपदावरून कोणताही वाद नाही, त्यावरून काही अडलेलेही नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय मंत्री अमित शहा बाहेर होते, ते एका कॉन्फरन्समध्ये व्यस्त असल्यामुळं शपथविधी काहीसा पुढे सरकला. पण सर्व पक्षात अंतर्गत चर्चा झाली आहे. आमच्यासाठी प्रत्येक खाते महत्त्वाचे आहे, त्यातही गृह खाते तेवढे चांगले आहे तेवढेच अडचणीचेही आहे. कुणी कुठेही दंगल केली, कुणावर बलात्कार झाला तर त्याचे प्रश्न गृहमंत्र्यांनाच विचारले जातात. मी गृहमंत्री असताना गँगवार सुरू होते, काळी दिवाळी साजरी केली जात होती, तेव्हा मुंबईत कुणी लग्नही करत नव्हते. त्यामुळे गृहमंत्री पद म्हणजे काही सोपी गोष्ट नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही यासंबंधी चर्चेतून मार्ग काढण्याची तयारी दर्शवली आहे. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांना देखील छगन भुजबळ यांनी टोला लगावलेला आहे. पुढे बोलताना छगन भुजबळ यांनी यावेळी उद्धव ठाकरे यांनाही टोला हाणला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना गृहमंत्रीपद स्वतःकडे न ठेवल्याची खंत व्यक्त केली होती. उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना गृहमंत्री स्वतःकडे ठेवण्याची गरज होती, कारण गृह खाते व विधानसभेचे अध्यक्षपद अत्यंत संवेदनशील विषय होते. ते आमच्याकडे नसल्यामुळे आमचे सरकार पडले, असे ते म्हणाले होते. छगन भुजबळ याविषयी बोलताना म्हणाले की, संजय राऊत काय म्हणाले हे मला माहीत नाही. नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपद सोडले नसते तर पुढच्या घटना घडल्या नसत्या, असे त्यांच्याच पक्षातील कोणीतरी म्हटले. त्यामुळे सोयीचे बोलण्यात काही अर्थ नाही. शिवसेनेच्या गुलाबराव पाटलांचाही घेतला समाचार. पाटील यांनाही त्यांच्या एका विधानाविषयी टोला हाणला. विधानसभा निवडणुकीत आम्ही केवळ पंच्याऐंशी जागा लढल्या. अजित पवार आमच्यासोबत नसते तर आम्हाला त्यांच्या वाट्याच्या जागा मिळाल्या असत्या, त्यामुळे आमच्याही नव्वद ते शंभर जागा निवडून आल्या असत्या, असे गुलाबराव पाटील म्हणाले होते. छगन भुजबळ त्यांच्या या विधानावर बोलताना म्हणाले की, शिवसेना आमच्यासोबत नसती तर आमच्याही शंभर जागा निवडून आल्या असत्या. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीतील महायुतीचा विजय हा तिन्ही पक्षांनी मिळून घेतलेल्या चांगल्या निर्णयाचे फलित असल्याचे ठणकावून सांगितले.
छगन भुजबळ यांनी दिलेल्या माहितीबद्दल आपलं काय मत आहे? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण व्हायला हवं? आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या न्यूज टी व्ही मराठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आमचा हा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर, लाईक, कमेंट नक्की करा. धन्यवाद.